मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
येवला एस टी आगाराचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. त्याचं कारण असं की येवला आगारातून सुटणाऱ्या ज्या ग्रामीण भागातल्या बसेस आहेत त्या लेट झालेल्या आहेत. सुमारे दोन दोन तास या बस लेट झालेल्या आहेत. येवला बस स्थानकावर दूर गावावरून आलेले काही नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत, काही दिव्यांग बंधू आहेत. त्यांना आपल्या कुसूर गावी असेल, करवंडी दरवंडी या गावी पोहोचायचं आहे. मात्र येवला बस आगाराचा भोंगळ कारभार हा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे की सात वाजेच्या बसेस आता साडेआठ होत आले तरी या बसेस न आल्यामुळे. भाऊ, मला सांगा तुम्ही कुठले आहात आणि काय काय परेशानी झाली आणि बस का लेट झाली? तुम्ही किती वेळापासून इथं बस स्टँडवर उभा आहे?
बस असे आम्हाला बराच वेळ झालेला आहे. म्हणजे माझं कमीत कमी पंचवीस तीस मिनटं झाले मला इकडं थांबून.
किती वाजता बस होती?
सव्वा सातचा टाईम आहे, आता साडेआठ झाले.
मग आता किती वाजले? हा, बस आली नाही.
नाही अजून.
मग तुम्ही कोणाला डेपो मॅनेजरला काही बोलला?
कंट्रोल कॅबिनमध्ये गेलतो, ते म्हणे अं, थोडी लेट गेलेली आहे म्हणे, आता भरोस फाट्यावर आहे म्हणे.
ओके बाबा, कुठले तुम्ही आणि बस केव्हाच वाट बघताय बस?
कुसमाडी कुसमाडी.
आणि किती वेळापासून बस आलेली नाही?
मी सात वाजल्या पण इथं.
बसचा टायमिंग किती होता?
सव्वा सातचा टायमिंग.
सव्वा सातचा आणि आता साडेआठ झाले तरी बस आलेली नाही.
हो.
आणि या ठिकाणी काही महिला आहेत. मावशी, कुठले आहेत तुम्ही आणि किती वाजेची बस होती?
करवंडीचं आम्ही सकाळी सहा वाजेपासून याला बसेले, इडून बसलो पंढरपूरवरून, आता इकडे चारला उतरलो होतो तरी बस आली नाही अजून.
तुम्ही चार वाजेपासून इथं वाट बघताय बस आलेली, पण ह्या खरवंडीच्या बसचा टायमिंग किती होता?
इथं सातचा आहे.
तरी अजून आलेली नाही. तुम्ही यात्रेहून आले सगळ्या मावशी?
आम्ही एवढी यात्रेहून आलो, मला सातचा टाइम आहे, आम्हाला गाडी नाही.
हा.
या बाया कुठे मळ्यात जाणार आहे, कुठे गावात जाणार आहे, पाहिजे घरी कोणी हाय नाही हाय, यांची काय सोय करायची?
काही वारकरी या ठिकाणी आले. बाबा, तुम्ही पंढरपूरून आला, कुठं जायचं तुम्हाला?
अहो, खरवंडला जायचंय मला.
किती वाजेपासून बसची वाट पाहताय?
चार वाजेपासून बसेल मी, अजून आतापर्यंत वाट पाहू राहिलो. ते सात वाजायचा टाइम आहे, ते अजून गाडी नाही.
सात वाजेपासून हे लोक वाट बघत आहेत आणि डेपो मॅनेजर यांनी कुठल्याही प्रकारे बसची व्यवस्था केली नाही. याकरता शिवसेनेचे नेते संभाजी पवार यांनी संबंधित डेपो चालकाला, डेपो वाहतूक नियंत्रकांना फोन केला. त्यानंतर लवकर बसची व्यवस्था करू असं आश्वासन देण्यात आलं आहे. या ठिकाणी आता स्वतः डेपो मॅनेजर आहेत. साहेब, सात वाजेपासून प्रवासी वाट बघताय, अद्याप बसेस तुमच्या दाखल झालेल्या नाही, काय कारण याचं नेमकं उशिरा?
तर गाडी गाडी बदलावं लागली त्याच्यामुळे, बाकी काही.
काय पण एवढं सात वाजेपासून प्रवासी जर ताटकळले, तुम्ही अजून त्यांची व्यवस्था पण आता साडेआठ होत आले साहेब.
सात झाली ना साहेब व्यवस्थित. एक दोन ह्या गाडी वेळ लागला, रिटर्न आल्यावरती थोडंसं.
कितने बजे ते कितने कहाँ जाना था आपको?
नारखेडा.
नारखेड़ा.
हम
आज करंडी लगी है. सुबह नौ बजे की गाड़ी नहीं है हमको. सुबह एक ही गाड़ी, एक सामान दो बजे गाड़ी है, तीन बजे वापिस होती, चार बजे है. कब आना हमने बताओ? कब बाजार करके कब घर पे जाना है? सात बजे आठ बजे गाड़ी की, बताओ भला. सुबह हम दस बजे क्यों नहीं तुम्हारी गाड़ी होना.
काही प्रवाशांची मागणी आहे की गाडी वाढवा आणि अ, ज्या गाड्या नियमित दिलेल्या आहेत त्या टायमाप्रमाणे चालवा अशी मागणी आहे. तर अ, आता अ, शिवसेनेचे नेते संभाजी पवार यांनी यात लक्ष घातलेले आहे. मात्र किती वेळात बस डेपो आता अ, सुरळीत करतील हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन दीपक सोनवणेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.